नमस्कार. पीक विमा संदर्भात राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची भूमिका स्पष्ट झाली असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथे सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मागील थकीत पीक विमा हा लवकरातच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. जसं की मागील काही काळामध्ये केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी हे आश्वासन दिलेलं होतं. आता याच्यामध्ये मागील दोन हजार बावीसपासून तेवीसपर्यंतचा राहिलेला सर्व काही रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरातच जमा होईल असं आश्वासन त्यांनी तिथे दिलेलं आहे. आणि दोन हजार चोवीसच्या खरीप पीक विम्यासंदर्भात देखील त्यांनी मोठं विधान तिथे दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सर्व काही माहिती सांगितलेली आहे, कोणत्या जिल्ह्यांना कसा पीक विमा भेटणार तेच आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. याच्यामध्ये बावीस जिल्ह्यांना जवळपास सदतीस लाख सतरा हजार शेतकऱ्यांना जवळपास साडेसातशे कोटी रुपयाचा पीक विमा हा शेतकऱ्यांना इथे भेटणार आहेत. आता कोणते जिल्हे आहेत तेच थोडक्यात आपण इथे बघूया. नंबर एकला आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये एक लाख शेतकरी पात्र आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये यांना राहिलेला हा सर्व काही पीक विमा दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील भेटणार आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये एक लाख त्रेचाळीस हजार एवढे शेतकरी पात्र आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये दोन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील वीस हजार शेतकऱ्यांना राहिलेला दोन हजार तेवीसचा खरीप सॉरी दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये लवकरातच जमा होणार आहे. कोणत्या तारखेला जमा होणार आहे हे देखील त्यांनी तिथे सांगितलं आहे, ते देखील आपण नक्कीच व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. पुढील जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीस हजार सातशे सहा शेतकरी पात्र आहेत, त्यांच्यासाठी पण लवकरातच पीक विमा जमा करण्यात येणार आहे. पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. त्याच्यामधील एक लाख पन्नास हजार एवढे शेतकरी पात्र आहे, अर्थात दीड लाख शेतकऱ्यांना राहिलेला दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा त्यांना त्यांच्या खात्यात इथे जमा करण्यात येणार आहे. त्या पुढील जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये एकशे पन्नास शेतकरी फक्त इथे पात्र आहेत, त्यांच्यासाठी खरीप दोन हजार चोवीस मधला राहिलेला सर्व काही रखडलेला पीक विमा त्यांच्या खात्यात जमा येणार. पुढील जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये दोन लाख पन्नास हजार एवढे शेतकरी पात्र आहे, परंतु पन्नास हजार शेतकऱ्यांपैकी काहीच शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार अशी तरी माहिती सध्या दिसला आहे. पुढील जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये तीस हजार एवढे शेतकरी पात्र आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये एक लाख पन्नास हजार एवढे शेतकरी पात्र आहे, त्याच्यापैकी जवळपास पंचवीस हजार शेतकऱ्यांना हा पीक विमा इथे भेटणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बत्तीस हजार शेतकरी पात्र आहे. पुढील जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस हजार सातशे पंचवीस शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील राहिलेला थकीत रखडलेला पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये हा जमा होणार आहे. त्याचा पुढील जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये नव्वद हजार शेतकरी, पुणे जिल्ह्यामध्ये पंधरा हजार शेतकरी, परभणीमध्ये दोन लाख शेतकरी. त्याजवळ पुढील जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन लाख बत्तीस हजार शेतकरी. त्याजवळ बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये दोन लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी. त्याचबरोबर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाखहून अधिक शेतकऱ्यांना हा पीक विमा इथे भेटणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये दोन लाख तेरा हजार, त्याजवळ वर्धा जिल्ह्यातील चाळीस हजार आणि राहिलेले उर्वरित जे वाशिम जिल्ह्यामध्ये जवळपास दीड लाख शेतकऱ्यांना हा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये हा जमा करण्यात येणार आहे. आता याच्यासाठी किती रक्कम आहे, जवळपास सातशे पन्नास कोटीहून अधिक रुपयाची रक्कम ही दुसऱ्या टप्प्यात भेटणार आहे. जसं की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आलेली होती त्या माहितीच्या माध्यमातून सर्व काही अपडेट आहे. जळगाव जिल्ह्यासाठी तेरा लाख रुपये मंजुरीला देण्यात आलेले. त्याचबरोबर पुढील जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यासाठी बत्तीस लाख रुपयाचा पीक विमा त्यांच्यासाठी त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. पुढील जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये वीस लाख आठ हजार एवढे रुपये तिथे त्यांच्यासाठी निधी मंजूर आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हे जवळपास सातारा आहे, गडचिरोली आहे, वर्धा आहे, चंद्रपूर आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे, अमरावती आहे, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, वाशिम आहे. या सर्वच्या सर्व जिल्ह्यांना राह मागील राहिलेला दोन हजार बावीसपासून तेवीसपर्यंतचा रखडलेला थकीत पीक विमा, त्याचबरोबर दोन हजार चोवीसमधील सर्व काही रखडलेला पीक विमा त्यांच्या खात्यात जमा होणार आहे अशी माहिती राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात येऊ लागली आहे. त्याचबरोबर पीक विमा कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत हेक्टरी किती हजार रुपये खात्यात येणार याच्या संदर्भात थोडक्यात माहिती आहे, ते आपण जाणून घेऊया. नक्कीच पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात येणार अशी तरी माहिती देण्यात येऊ लागलेली आहे. हेक्टरी जे आहे की दहा हजार रुपयापासून ते अठरा ते पंचवीस हजार रुपयापर्यंत हेक्टरी हा पीक विमा तुमच्या खात्यात येऊ शकतो अशी तरी माहिती आहे. कारण की नुकसानीनुसार ही नोंद झाली आहे, त्याच्यानुसार हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात इथे जमा होणार आहे अशी राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आलेली आहे. पुढील व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.